आज लेट अर्धा तास, थोडा नाही सोडा नाही, अर्धा तास लेट झालाय आणि जेवायला पण उशीर झाला.
अरे कामराज कुठे सोडे?
आज पोरांनी जरा वेळ खाल्ला झोपायला, त्याच्यामुळे उशीर झाला थोडासा. काय लागलं आवाज? झालं का तुमच्या सर्वांचं जेवण?
बाहेर पडेल. सर की बाहेर पडेल तुझ्या जागेवर पलीकडं.
लेट झालाय आज. काय कोण येते का नाही काय माहिती.
ए बबडी, ए डबडी, अगं असं काय डोक्यात आहे?
सांगितलं तर 9चा टायमिंग, पण थोडासा झाला वेळ.
किती बाहेर पडते?
ते थोडंसं आलं होतं कोणतरी, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर बोलणं थोडासा वेळ गेला आणि पोरांनी पण झोपायला थोडासा वैताग दिला, त्याच्यामुळं झालं उशीर. काय चाललंय तुमचं? झालं काय जेवण बिवण? काय किती भाजी वगैरे तुमच्या? हाय.
काय?
आजचे व्हिडिओ कसे वाटले प्लीज सांगा. कोणी कोणी बघितले? हाय अमोल दादा, व्हिडिओ बघितले का आजचे? झालं का जेवण? हा, तुम्ही विचारलं होतं आज दुपारीच का लाईव्ह घेतलं? घेतलं होतं लाईव्ह. थोडंसं मला रानात जायचं होतं, कोथिंबीर वगैरे कशा आली तर ते लाईव्हमध्ये दाखवायची होती, पण नाही दाखवणं झालं, कारण इथं था घेतलेला आहे थोडंसं आणि काही दुपारचं म्हटलं कोण काही लाईव्ह दिसतच नाही, ऑनलाईन कोण एवढं नव्हतं 12-12:30 वाजता, त्याच्यामुळं मग बंद केलं आणि मग रानात गेले आणि मग आपला लॉंग व्हिडिओ एक काढला, शॉर्ट काढले एक. तर कसं वाटलं सांगा. दिसत आहे का व्यवस्थित? असं क्लिअर दिसतंय का? म्हणजे असं हे नाही ना होत? इन्स्टा ID पाहिली का तुम्ही आपली? हाय हाय सर्वांना. हाय, प्लीज कमेंट, कोण कोण आहे, कुठून कुठून आहेत? Thank you दादा, thank you so much, thank you.
3-3.5 मिनिट ना असं बोलत राहायला लागतंय, तेव्हा कुठे तुम्ही येताय लाईव्हला. प्लीज लाईक पण करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. झालं का जेवण सर्वांचं? 21 जण आहेत. प्लीज कमेंट, झालं का जेवण? आज काय टॉपिक घेऊयात बोलायला? एक टॉपिक आहे ट्रेंडिंगला. तुमच्या इकडं कोथिंबिरीचा दर काय आहे? सांगितलं का तुम्ही कमेंटमध्ये? 200 रुपयाला जोडी आहे कुठं कुठं तर. आमची कोथिंबीर आता ट्रेंडिंगला आहे. उद्या परवा दिवशी होईल चालू. हाय, कमेंट करा प्लीज. कोण कोण आहेत, कुठून कुठून आहेत? केतन शेवाळे, 40 रुपयाला जोडी आहे का तुमच्या इकडं? ओके, thank you दादा कमेंटबद्दल. कुठून आहेत तुम्ही केतन दादा? नवीन आहेत का तुम्ही आज? पहिल्यांदा आलेत का? नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आपल्या. इन्स्टावरती पण आता इथं 10-15 मिनटे इथं लाईव्ह आहे आणि नंतर इन्स्टावरती पण घ्यायचे लाईव्ह. तर ज्यांनी ज्यांनी आपल्या इन्स्टा आयडीला फॉलो केलं नसेल त्यांनी पटकन फॉलो करून घ्या. ऋतुजा टेंबरे इन्स्टा आयडी आहे. इथं माझा चेहरा तर दिसतोयच आणि माझाच DP आहे इन्स्टा आयडीला. कळवण काही गावाचं नाव मला समजलं नाही, कुठं आहे ते? 11 जण आहेत, कमेंट फक्त 2 जणांच्या. प्लीज कमेंट करा. आवडत नाही आहेत का तुम्हाला व्हिडिओ किंवा बोलणं वगैरे काय तुमचं आमचं? अमोल दादा प्लीज एकदा कमेंट करा, व्यवस्थित दिसत आहे का? Hi Nitin Gadge sir, hi hi. आज लाईव्हला कसं काय आलेत? चॅनल सबस्क्राईब केले काय आपल्या तुम्ही पण?
बघितले का सर्व व्हिडिओ, कसे वाटतात काय? Hi cricket Marathi, hi hi. Nitin Ghadge दादा, बघितले का म्हटलं व्हिडिओ आपले यूट्यूबचे? मस्त, thank you. कसं वाटतंय चॅनल, आहे का व्यवस्थित? सोनाली ताई कुठे गेल्या, झोपल्या काय? येत जावा म्हणा लाईव्हला आपलं 9, 9:30 वाजता. आज थोडासा लेट झाला, नाही तर 9 वाजता लाईव्ह असतं आपलं. घाणेरडी कमेंट एक पण नाही ना आली तर लाईव्ह खूप छान होतं. आणि खूप छान चांगले लोक पण इथं आहेत आणि काही असतात वाईट ते पण असतात, तर त्यांच्याकडे एवढं काही लक्ष देत नाही मी आणि तुम्ही पण त्यांच्या कमेंटकडे लक्ष देत जाऊ नका. आज कोथिंबीरीतले व्हिडिओ होते माझे. कोथिंबीर किंवा आमच्या शेतात काय काय आहे त्याच्याबद्दलचं होतं. डेली काही ना काही असं कंटेंट, म्हणजे गावाकडे तर सगळं दाखवत आहे, पण वेगवेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर सपोर्टला राहा सगळेजण असेच. तुमचा सपोर्ट असेल तर काहीच अवघड नाही मग. 9:30 वाजून गेल्या, त्याच्यामुळे थोडासा मूड पण ऑफ झाला, नाही तर 9 वाजता असल्या एवढे नसतेत मग, कमी लोक जास्त असतात जरा. येतात जातात काही, ज्यांना आवडेल ते राहतं फक्त. आपलं पण कोणाला काही फोर्स नाही आहे. ज्यांना आवडेल ते तेव्हा बघेल, नाही आवडत ते जाईल. मोटिवेशनल किंवा सुविचार असे काढायचा प्रयत्न करते, पण बघू सक्सेस होत का. चाललंय आता हळूहळू हळूहळू, जसं हे होईल ना, वेळ भेटेल तर करत आहे ते पण.
नुसतंच live चालू करून ठेवलंय का तुम्ही? बघत आहे का नाही कोण? क्रिकेट मराठी, मी तुमचं चॅनल आज पाहिलं आणि व्हिडिओ पण खूप छान छान आहेत, व्ह्यूज पण छान यायला लागलेत, तर कंटिन्यू करा व्हिडिओ डेली, होईल लवकरच success. Good night, good night दादा. गुड नाईट सर्वांना. Bye bye, see you, take care. भेटूया उद्या लाईव्हमध्ये. उद्या शॉर्ट आहेत, व्हिडिओ आहे, तर सगळं नेहमी चॅनलवरती आपल्या असं अपडेट राहत जावा, म्हणजे तुम्हाला डेलीचे व्हिडिओ बघायला भेटतील. Bye bye.